नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजची सकाळ आपली सगळ्यांचीच उजाडली ते operation sindoor आणि त्यानंतर भारताची असणारी त्यावरची प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भातल्या बातम्यांमुळे. काय आहे operation sindoor आणि यानंतरच्या काळामध्ये भारताची याबद्दलची भूमिका यापुढेही कायम राहणार आहे का, या सगळ्याच बद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
दोन आठवड्यांपूर्वी pahalgam हल्ला आणि आतापर्यंत भारताने काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही अशी जी एक भारतीयांची मनामधील भावना होती त्याला आज सकाळी उत्तर मिळालेलं आहे. या सगळ्या ऑपरेशन सिंदूरकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता सर?
भारताकडनं काहीतरी ऍक्शन होणार, काहीतरी कुठे कुठेतरी हल्ला होणार पाकिस्तानच्या त्या ठिकाणांवरती, याच्यात कधीच शंका नव्हती. फक्त ती वेळ आणि तारीख कुठली असेल याचा कोणालाच अंदाज करता येत नव्हता आणि करणं शक्यही नसतं, कारण ते शेवटी जे निर्णय असतो तो सरकार घेते सैन्याबरोबर कन्सल्टेशन करून, त्यांच्याबरोबर विचार विमर्श करून त्याच्यानंतरच. तर हे अगदी जरुरी होतं करणं, कारण भारताने नेहमीच म्हटलेलं आहे की जो अतिरेकी संघटनांचा जो एक डाव असतो की भारतामध्ये असं pahalgam का केलं गेलं, pahalgamमध्ये यावेळेस वेगळं का होता अतिरेकी हल्ला यावेळेसचा, की त्याच्यामध्ये हिंदू लोकांना नावं विचारून, त्यांचा धर्म विचारून त्यांना मारलं गेलं होतं. आणि त्यांचा जो असा प्लॅन होता पाकिस्तानी सैन्याचा, म्हणजे जनरल आसिम मुनीरचा, की भारतामध्ये कम्युनल दंगे व्हावेत, सांप्रदायिक जे दंगे होतात हिंदू मुस्लिम वगैरे ते व्हावेत असं त्यांना त्याच्यात आशा होती. पण भारताने दाखवून दिलं की ते होणं शक्य नाही. जेव्हा सगळे एकत्र येतं, पूर्ण देश, पूर्ण राष्ट्र जेव्हा एकत्र येतं, आणि यावेळेस सगळे जे राजकीय दल आहेत त्यांनी पण खूप मॅच्युरिटी दाखवली आणि कोणीच त्याच्यामध्ये एक विसंवादी सूर काढला नाही, सगळ्यांनी सरकारला सपोर्ट केलं. त्यामुळे काल रात्री जे झालं म्हणजे सहा आणि सात तारखेच्या मध्ये, सहाच्या मध्यरात्रीनंतर आणि सात तारखेच्या पहाटे, त्याच्यामध्ये नऊ ठिकाणांवरती जो भारताने हल्ला केला ती सगळी ठिकाणं अतिरेकी संघटना जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबाचे कॅम्प्स होते. त्याच्यातले दोन त्यांचे स्वतःचे हेडक्वार्टर्स होते, एक मुरीदके आणि भावलपूरला, ज्याच्यामध्ये आजपर्यंत कोणी हल्ला करण्याची हिंमत केलेली नव्हती. इवन भारताने सुद्धा दोन हजार आठ मध्ये मुंबईच्या हल्ल्यानंतर जेव्हा तेव्हाचे एअरफोर्स प्रमुखांनी हे ऑप्शन दिलं होतं त्यावेळेस मनमोहन सिंग आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने त्याला नाकारलं होतं, या ऑप्शन एक्सरसाइज करण्याचं, या ऑप्शन नाही करायचं, याच्यावर हल्ला नाही करायचा पाकिस्तानच्या त्या पंजाब पाकिस्तान पाकिस्तानी पंजाबमध्ये असलेल्या भावलपूर या जागी केलं तर युद्ध वाढेल, युद्ध पसरेल अशी त्यांची भीती जी होती, त्यामुळे त्यांनी त्यावेळेस तो हल्ला नाकारला किंवा ते ऑप्शन नाकारलं. पण यावेळेस सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या सहमतीने ह्या जागांवरती आय बी म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डरच्या पलीकडे असणाऱ्या टेररिस्ट कॅम्प्सवरती हल्ला करून दाखवून दिलं की भारतामध्ये आता त्यांची सहनशीलता कुठल्याही अतिरेकी हल्ल्याची कमी झालेली आहे आणि एक धडा आणि एक मेसेज दोन्ही गोष्टी याच्यामधनं झाल्या. त्याच्यामध्ये पुष्कळशी लोक मारले गेले आहेत. आत्ता बातमी येते, अजून ती कन्फर्म व्हायची आहे की मौलाना मसूद अझहरचे नातेवाईक सुद्धा त्याच्यामध्ये, त्याची बहीण आणि त्याचा मेहुणा हे दोघंही त्याच्यात मारले गेले. दहा लोक तिथे, आता मसूद अझहर तिथे होता की नाही अजून कोणाला माहिती नाही, पण भारताने जी हिंमत दाखवली, ते मेसेज जो असतो हा खूप महत्वाचा असतो आणि तो मेसेज यावेळेस अगदी खूप लाऊड अँड क्लिअर ज्याला म्हणतात तो गेलेला आहे.
सर, याच्यानंतर ज्या वेळेला पहिल्यांदा प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये सैन्याने सुद्धा म्हटलेलं आहे आणि परराष्ट्र मंत्रालयाने किंवा संरक्षण मंत्रालयाने सुद्धा या हल्ल्याचं वर्णन अतिशय केंद्रित, सौम्य स्वरूपाचा हल्ला, कारण कुठल्याही नागरिकांना याच्यामध्ये टार्गेट केलेलं नाही आणि तरी सुद्धा काहीसा मोजून मापून केलेला हल्ला अशा पद्धतीचा केलेला आहे. नेमकी काय आहे ते, या तीन शब्दांचं वर्णन तुमच्या पद्धतीने तुम्ही कसं उलगडून सांगाल?
जसं त्या प्रेस रिलीजमध्ये ते म्हटलेलं आहे की it was specific, focused आणि टार्गेटेड आणि नॉन एस्केलेटरी, म्हणजे युद्ध हे वाढू नये याच्यापासून, याच्यानंतर, किंवा पाकिस्तानला हे समजावून आणि जगाला हे समजावून देण्यात आलेलं आहे की भारताने अतिरेकी संघटनांच्या ठिकाणांवरती हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये मिलिटरी टार्गेट कुठलंच नव्हतं किंवा सिव्हिलियन टार्गेट नव्हतं किंवा इकॉनॉमिक टार्गेट नव्हतं पाकिस्तानमध्ये. त्या तसं जर भारताला पाहिजे असेल तर त्याच मिसाईल कुठल्या तरी रिफायनरीला नेस्तानाबूत करू शकले असत्या किंवा नुसतं सिव्हिलियन लोकांवरती कुठल्या तरी खूप जनसंख्या असलेल्या जागी, गर्दी असलेल्या जागी एखादी मिसाईल ते मारू शकले असते. पण तसं भारत करत नाही. भारत एक जबाबदार देश आहे, मोठा देश आहे आणि म्हणूनच फक्त अतिरेकी संघटनांच्या ठिकाणांवरती त्यांच्या कॅम्प्स, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स, त्यांचे हेडक्वार्टर त्यांना टार्गेट केलं आहे. हे भारताने नमूद केलं आहे तिथे. आणि जेव्हा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवलनी अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओशी बोलणं त्यांनी केलं फोनवरती, त्याच्यात सुद्धा त्यांना हेच सांगण्यात आलं की आम्ही नॉन एस्केलेटरी स्ट्राईक केलेला आहे. आता हे तुमची जबाबदारी की तुम्ही पाकिस्तानला कसं समजावाल, आणि pakistan जर समजूतदार असेल किंवा पाकिस्तानला समजावलं गेलं तर ते याच्या पुढे परत पलटवार करणार नाहीत असं मला तरी वाटतं. कारण सौदी अरेबिया, युएई आणि अमेरिका या सगळ्यांना हा सेम मेसेज भारताने दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं की आम्ही हे का केलं, जस्टिफिकेशन द्यायची जरूर नाहीये, पण आम्ही आमचा हा हक्क जो असतो की आमच्यावर जेव्हा हल्ला करण्यात आला, अतिरेकी हल्ला झाला, त्यालाच एक जवा एक उत्तर देणं आणि त्याला त्याच्या मागे असलेल्या लोकांना शिक्षा करणं ही आमची जबाबदारी बनते आणि ती आम्ही पार पाडली, असं भारताने याच्यामध्ये मेसेज दिलेला आहे.
सशस्त्र दलांकडून झालेला हल्ला असं वर्णन केलं जात आहे, याचा अर्थ तिन्ही फोर्सेस याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होत्या का?
हो, नक्कीच होत्या. कारण आता कुठल्या फोर्सेसनी कुठल्या टार्गेटला कुठल्या टार्गेटवर हल्ला केला आहे आता सांगणं कठीण आहे. ते कधीच एखाद्या वेळेस बाहेर येणार नाही. आणि जसं नौदलाने अरेबियन सागरामध्ये तिथे आपली गश्त वाढवली होती, त्यांचा प्रेझेन्स वाढवला होता आणि त्याच्यामुळे जो दबाव येतो एक प्रकारचा, त्याच्यामुळे परिणाम वेगवेगळे होतात. कसं सैन्य त्याच्यात रिॲक्ट करतं पा-, पाकिस्तानी सैन्य, हे आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. आता भारतीय वायुसेनेने स्टँड ऑफ वेपन्स म्हणजे त्यांच्या हद्दीत विमानं न जाता इकडून भारताच्या हद्दीतनंच काही मिसाईल्स त्यांनी तिकडे त्याचा मारा केला आणि त्याच्यामध्ये हे टार्गेट्स त्याच्या टार्गेट्सना हिट केलं असं मला वाटतं. आणि काही लॉयटरिंग म्युनिशन म्हणजे जे ड्रोनमधनं जे मिसाईल जातात किंवा काही मिसाईल जे जातात तिथे बघतात आधी कुठलं टार्गेट आहे, त्याच्यावरती हॉवर करतात किंवा त्याच्यावरती फिरतात आणि मग त्याला टार्गेट करतात, प्रिसाईज टार्गेट. तशी हत्यारं अस्त्र वापरली गेली आहेत आणि म्हणूनच याच्यात असं म्हटलं गेलंय की it's an Indian armed forces operation. फक्त सैन्याचं म्हणजे लष्कराचं किंवा भारतीय वायुसेनेचं न होता एकटं या तिघांनी मिळून ते केलेलं आहे असं याच्यात नमूद केलंय. पण ते म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जाऊन ते वाचायला पाहिजे किंवा समजायला पाहिजे तरच हे समजवता येतं.
नाही, त्याच्यासाठी थोडा अजून काही काळ जायला लागेल ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी. बालाकोटचा एअर स्ट्राईक आणि आज झालेला हा हल्ला किंवा operation sindoor याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
एक मुख्य फरक हा आहे की बालाकोटचा जो कॅम्प आहे जो pakistan जरी हद्दीत असला आणि pakistan ऑक्युपाईड जम्मू काश्मीरच्या बाहेर असला तरी सुद्धा तो एका शहरापासून किंवा एखाद्या मोठ्या जनसंख्येच्या ठिकाणापासून खूप दूर होता, एका डोंगरावरती तो कॅम्प होता. पण भावलपूर आणि मुरिदके हे फक्त दोनच जर आपण टार्गेट बघितले तर हे एका शहरामध्ये म्हणजे शहराच्या मध्यभागी जिथे मस्जिदी आहेत, तिथे लोक राहतात, बाजार आहे, अशा ठिकाणी हे त्यांचं ते हेडक्वार्टर आहे आणि होतं, ते आता नेस्तानाबूत झालंय. तर त्याला टार्गेट करणं, कारण हे एस्केलेटरी मानलं जातं आणि कारण पाकिस्तानी जी पाकिस्तानी सैन्याचं मुख्य एक टेरर इन्स्ट्रुमेंट ज्याला म्हणतात, ज्याला एक हत्यार आहे पाकिस्तानी सेनेचं, ते आहे हे अतिरेकी संघटना, या दोन अतिरेकी संघटना लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद. तर यांना ते लोक अगदी सुरक्षित सुरक्षित ठेवतात आणि म्हणून त्यांना भर मोठ्या बिझी बाजारामध्ये किंवा शहराच्या मध्यभागी त्यांची हेडक्वार्टर ठेवलेली होती की भारत त्याच्यावरती हमला करणार नाही, कारण हल्ला केला तर एखाद वेळेस सिव्हिलियन लोक त्याच्यामध्ये खूप मारले जातील आणि मग पूर्ण जग त्याला त्याची निंदा करेल, असं त्यांची एक आशा होती. पण भारताने इतकं प्रिसाईज टार्गेट केलेलं आहे की आता कोणीच बोलत नाही, कारण त्यांनी स्वतः ते कबूल केलंय त्यांच्या पंतप्रधानांनी, त्यांच्या डीजी I S P आरनी की मिसाईल स्ट्राईक झाला आणि तो खूप प्रिसाईज, खूप अगदी अचूक त्याच्यावरती हल्ला केला गेला. हा फरक बालाकोट आणि यावेळेसच्या हल्ल्यामध्ये आहे.
म्हणजे आधीच्या एअर स्ट्राईकमध्ये आपण हवाई हद्द ओलांडून प्रवेश केला होता आणि आज मात्र आपण भारतीय हद्दीत राहूनच टार्गेट आपलं अचीव्ह केलेलं आहे, असं थोडक्यात आपण नक्कीच सांगू शकू आपल्या प्रेक्षकांना.
अगदी बरोबर आहे.
सर, याच्याच बरोबरीने जसं तुम्ही आता म्हणालात की पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी सुद्धा याला दुजोरा दिलेला आहे, पण त्याच्याच बरोबरीने एक महत्वाची गोष्ट की त्यांनी आतापर्यंत फक्त तीन ठिकाणीच हल्ले झाले असं म्हटलंय आणि आपण मात्र नऊ ठिकाणीच्या हल्ल्यांचं पुराव्यासकट आपण त्यांच्यासमोर ते मांडलेलं आहे आणि त्यामुळे कदाचित त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण प्रत्युत्तर देऊ अशी प्रतिज्ञा त्यांनी घेतल्याच्या बातम्या आल्या आहेत. खरंच असं होईल?
नक्कीच होईल, कारण पाकिस्तानी लष्कराचं जो जे अस्तित्व आहे ते भारताच्या विरुद्ध जे शत्रुत्व आहे त्याच्यावरती निर्भर करतं. हे शत्रुत्व आणि ही शत्रुत्वाची भावना ही जोपर्यंत त्यांच्यामध्ये आहे आणि जोपर्यंत ते ठेवणार नाही तोपर्यंत त्यांना इतका बजेटरी सपोर्ट, इतके पैसे आणि इतकं इतकं एक सपोर्ट, म्हणजे सपोर्टपेक्षाही एक पाकिस्तानी जनतेवरती त्यांचा होल्ड पाकिस्तानी आर्मीचा हा कमी होत जाईल जर हे त्यांनी केलं नाही तर. कारण म्हणूनच आसिम मुनीर, जनरल आसिम मुनीर जे pakistan लष्कर प्रमुख आहेत, त्यांनी दोन आठवड्यापूर्वी तीन आठवड्यापूर्वी एक भाषण दिलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की काश्मीर हे आमचं जग्युलर वेन आहे, म्हणजे हे जे असतं मानेच्या आसपास जी नस असते ती आहे आणि त्याला आम्ही सोडू शकत नाही. तर त्याच्यात आपल्याला अगदी लक्षात येत होतं की कुठे ना कुठेतरी ते हल्ला करतील आणि ते केला, पण त्याचं प्रत्युत्तर इतक्या लवकर आणि इतकं जोरदार होईल अशी आशा त्यांना नव्हती. आणि त्यांचं एअर डिफेन्स आता बघितलं गेलं तर नक्कीच ते काम करत नव्हतं, नाहीतर मिसाईलला थांबवायला त्यांच्याकडे एखादी शील्ड पाहिजे किंवा हे पाहिजे. पण भारताने यावेळेस खूप स्मार्टली काम केलं. विमानं त्यांच्या हद्दीत न पाठवता दुरूनच मारा केला आणि आपलं जे लक्ष होतं ते साधलं.
अ, सर, जसं तुम्ही म्हणालात की अ, आपल्याकडे राष्ट्रीय आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांनी लगेचच्या लगेच या संदर्भातली माहिती अमेरिकेला पाठवलेली आहे किंवा त्यांचं बोलणंही झालेलं आहे आणि त्याच्यानंतर ट्रम्प यांची त्याच्यावरती प्रतिक्रिया आलेली आहे की दोघांनी सुद्धा अ, अजून हे अ, वाढणार नाही टेन्शन, याच्याकडेच लक्ष द्या. पण अ, ट्रम्प यांची ही इच्छा अ, या दोन्ही देशांकडनं पूर्ण होईल असं चित्र सध्या तरी आहे.
आहे, नक्कीच आहे. ट्रम्प थोडे आश्चर्यचकित झाल्यासारखे वाटले त्यांचं जे त्याच्यात प्रतिक्रिया होती कॅमेरावरती. पण त्यांनी हेही म्हटलंय की माझी आशा अशी आहे की याच्यापुढे हे वाढणार नाही, प्रकरण चिघळणार नाही. आणि ते करण्यासाठी ते अमेरिकेमध्ये किंवा अमेरिका अमेरिकेकडे ते एक प्रेशर पॉईंट ज्याला म्हणतात ते आहे पाकिस्तानवरती दबाव घालण्यासाठी, आणि ते बहुतेक सुरू असेल आता, कारण त्यांचे जे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर किंवा सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे फॉरेन मिनिस्टर आहेत अमेरिकेचे, ते म्हणाले की त्यांनी पण एक ट्विट केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की I am in touch with both India and Pakistan and we will not allow this to go out of hand. तर ते नक्कीच तो पाकिस्तानला या सल्ला दिला जाईल वेगवेगळ्या लोकांकडनं, सौदी अरेबिया, इव्हन चीननी जी प्रतिक्रिया दिली आहे ती मवाळ आहे. त्यांनी म्हटलंय की हे व्हायला नको होतं, दिस is unfortunate, पण झालंय तर आता दोघांनी संयम पाळला पाहिजे असं चीननी पण म्हटलेलं आहे. चीननी भारताला अजिबात सपोर्ट केलेला नाही आणि चीनला भारताने फोन पण नाही केला हे झाल्यानंतर. भारताने Saudi Arabia, U A E, Russia, America आणि अजून एक दोन देशांना, देशांच्या नेत्यांना हे हल्ले झाल्याबरोबर त्यांनी भारताने किंवा भारताच्या अधिकाऱ्यांनी त्यांना फोन करून ही माहिती दिली किंवा त्यांना त्या लूपमध्ये ठेवलं की बाबा आम्ही असं असं केलेलं आहे आणि का केलंय याचे पण त्यांनी कारणं दिले असतील त्या फोनवरती जे काय बोलणं झालं त्याच्यामध्ये. त्यामुळे असं मला वाटतं की आता अमेरिका सुद्धा याच्यात त्यांनी उडी टाकली असेल आणि पाकिस्तानला ते आता सल्ला देत असतील की तुम्ही आता हे वाढवू नका प्रकार.
अ, सर, कालच एक बातमी वाचनात आली होती की जपानला मागे टाकून भारत आता चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेली आहे. हे जर लक्षात घेतलं आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताचा जो काही विकास रोड मॅप आपण तयार केलेला आहे तो विचारात घेतला तर यानंतरच्या काळामध्ये युद्ध टाळणं याच्याचकडे भारताचा प्रयत्न असेल का?
नक्कीच असेल. म्हणजे असं म्हणतात ना की युद्ध करण्याची किंवा शत्रूला मात देण्याची पराकाष्ठा असते युद्ध न करता त्यांना मात देणं, असं म्हटलं जातं. चाणक्य नीतीमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की तुम्ही युद्ध न करता जर शत्रूला शत्रूवर कंट्रोल आणला किंवा त्यांना जर नेस्तानाबूत केलं किंवा कंट्रोल ठेवला त्यांच्या वागण्यावरती, तर ते सगळ्यात मोठं मोठी अचीवमेंट असते. आणि भारताचा तोच प्रयत्न राहील की असं स्ट्राईक करून त्याच्यानंतर जर pakistanने याच्यापुढे अजून काही केलं नाही तर भारतनी भारताने म्हटलेलंच आहे की हे नॉन एस्केलेटरी, आम्हाला काही याच्यात इच्छा नाही की याच्यापुढे काही वाढावं. कारण नुकसान जर एखादं मोठं युद्ध झालं आणि युद्ध जर युद्धाचा परीघ जर वाढला तर नुकसान भारताचं जास्ती होणार आहे, कारण Pakistan has nothing to lose. त्यांच्याकडे त्यांची अर्थव्यवस्था खराब आहे, त्यांची त्यांची आंतरराष्ट्रीय इमेज जी आहे ती खराब आहे आणि त्यांच्याकडे जे काय म्हणजे त्यांचं जे पूर्वीचं एक स्टँडिंग होतं की चीन, अमेरिका सगळ्यांनाच pakistan एक मजबूत किंवा pakistan चे पाकिस्तानची आर्मी त्याला सपोर्ट करण्याची एक इच्छा असायची, ती इच्छा सध्या कमी झालेली आहे. त्यामुळे पाकिस्ताननी ज्याला इंग्रजीत म्हणतात रायटिंग ऑन the wall, हे लक्षात घेऊन की काय संदेश मिळतोय आणि काय सध्या आसार आहेत त्याच्याप्रमाणे आता त्यांनी वागावं असं मला वाटतं. कारण भारताने जो मेसेज द्यायचा होता आणि जी कारवाई करायची होती ती केली. तर अशा परिस्थितीत युद्ध वाढवलं तर नुकसान भारताचं आहे, पण भारत युद्ध करू शकतो. जर पाकिस्तानने आपल्यावरती युद्ध थोपलं भारतावरती तर त्या युद्धाला सामोरं जाऊन पाकिस्तानला अजून शिक्षा करणं किंवा पाकिस्तानला अजून हल्ले करणं पाकिस्तानवरती हे भारताच्या क्षमतेमध्ये आहे. पण हे आपल्याला पाहिजे आहे का आता? तू जसं म्हणालीस की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित व्हायचंय, खूप मोठा देश व्हायचंय, अर्थव्यवस्था मोठी करायची, तर अशा वेळेस मग हे डिस्ट्रॅक्शन्स असतात किंवा हे मध्येच अडथळे येतात युद्धाचे किंवा याचे, तर ते करायचं का नाही हे भारताने ठरवायचं. पण हे ठरवण्यासाठी पाकिस्तानची रिॲक्शन काय होईल हे आपल्याला बघायचं.
सर, operation sindoor पार पडल्यानंतर जी काही प्रेस कॉन्फरन्स परराष्ट्र मंत्रालयाने घेतलेली आहे, ही प्रेस कॉन्फरन्स सुद्धा खूप वेगळी ठरलेली आहे. ती कशा पद्धतीची होती हे आम्हाला समजावून सांगा.
बालाकोट जेव्हा बालाकोटचा हल्ला केला गेला तेव्हा फक्त परराष्ट्र सचिव त्यावेळेस विजय गोखले होते, त्यांनी एक स्टेटमेंट वाचून दाखवलं होतं आणि प्रश्न न घेता ते चालले गेले होते. यावेळेस पण प्रश्न उत्तरं झाली नाहीत त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. पण याच्यामध्ये एक नवीन ॲडिशन काय होतं की विक्रम मिस्री जे परराष्ट्र सचिव आहेत, फॉरेन सेक्रेटरी आहेत, त्यांनी हिंदी आणि इंग्रजीमध्ये स्टेटमेंट दिलं आणि मग कुठल्या प्रकारे काय डिटेल्समध्ये कुठे हल्ले झाले, कुठल्या ठिकाणांवरती भारताने अचूक मार केला, या सगळ्याचे डिटेल दोन महिला ऑफिसर्सनी त्याचं ब्रीफिंग केलं. त्याच्यातली एक मुस्लिम महिला ऑफिसर होती सोफिया कुरेशी आणि दुसरी एअरफोर्सची ऑफिसर होती. दोघींनी याचं वर्णन केलं, डिटेल्स दिले त्या ऑपरेशनचे. तर हे एक सिम्बॉलिक म्हणता येईल की फार पॉवरफुल मेसेज आहे की भारतामध्ये महिलांना पण तेवढाच तेवढीच संधी मिळते सैन्यामध्ये काम करण्याची आणि जबाबदारीची कामं करण्याची संधी त्यांना मिळते हे दाखवून देण्यात आलं. आणि operation sindoor हे नाव सुद्धा खूप केअरफुली सिलेक्ट केलं गेलं असं मला वाटतं. कारण ज्या प्रकारे pahalgamमध्ये हल्ला केला होता अतिरेक्यांनी आणि हिंदू लोकांना वेगळं करून आणि त्यांचा धर्म विचारून त्यांना मारलं गेलं होतं आणि सिंदूरचं महत्व हिंदू धर्मामध्ये काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर त्या नावाने तो ऑपरेशनचं नाव दिल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा मेसेज जातो असं असं मला वाटतं आणि ते खूप केअरफुली हे नाव सिलेक्ट केलं गेलं होतं असं मला वाटतं. हा डिफरन्स होता यावेळेसच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये.
सर, operation sindoorच्या निमित्ताने आज जी काही माहिती दिली त्या माहितीतनं एक गोष्ट लक्षात आली की भारताने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारलेत किंवा मारण्याचा प्रयत्न अतिशय यशस्वीपणाने पार पाडलेला आहे. पुढच्या काळामध्ये pakistanची रिॲक्शन काय असते त्याच्यावरती भारताची प्रतिक्रिया अवलंबून आहे असं तुम्ही म्हणालात, पण युद्ध टाळण्याकडेच भारताचा कल आहे आणि तो कल कायम आपल्याला दिसून आलेला आहे याच्या अगोदरच्याही काळामध्ये. त्यामुळे युद्ध होणार नाही किंवा तशी परिस्थिती उद्भवणार नाही ही एक आशा सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. पण जसाच तसं प्रत्युत्तर आपणही देऊ शकतो हे आजच्या या operation sindoorमधनं भारताने जगाला दाखवून दिलेलं आहे. पण या निमित्ताने जी काही माहिती आज तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्या सगळ्या माहितीसाठी सगळ्यांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षको, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.